माढ्याचा भावी आमदार म्हणून आपली पसंती कोणाला असेल, काय सांगा?
बबनराव शिंदे हा आमचा पक्ष आहे. दादानी त्यावेळेला आम्हाला जर सांगितलं हा दगड उभा केलाय मी, दगडाला मतदान करा, दादाला आम्ही दगडाला मतदान. एक अशा विकासरत्न आमदाराला सोडून दुसरं कोणाला मतदान करायचं?
रणजितसिंह शिंदे यांनाच निवडून देणार, त्यात काही शंका नाही.
बबनदादाचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हेच असावे असे आम्हाला या ठिकाणी वाटते.
इथून पुढचा दादा जे उमेदवार सुचवतील, त्यांच्या घरातला असो स्वतःचा असो, दादांनी दगड जरी उभा केला तर हे गाव दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे.
आमची पसंती मिनलताईसाठी.
दादा जे उमेदवार देतील त्याच उमेदवाराला निवडून द्यावं ही माझी भावना आहे.
मिनलताईसाठी.
आणि इथून पुढं शिंदे कुटुंबियामधला कोणी का उमेदवार असणार आमदार केला त्यांना आम्ही सपोर्ट करणार.
नमस्कार मंडळी, आता आपण आहोत माढा तालुक्यातील अधिकाऱ्यांचं गाव अशी ओळख असलेल्या उपळाई बुद्रुकमध्ये. आपल्यासोबत उपळाई बुद्रुकमधील अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी या ठिकाणी उपस्थित आहेत. एकंदर महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या हालचाली सुरू झालेल्या आहेत. त्या अनुषंगाने माढ्यामधून सुद्धा माढ्याचा भावी आमदार कोण यासाठी ग्राउंड लेवलला बरीच चर्चा सुरू आहे आणि अनेक नेते मंडळी आता विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. अनेक नेत्यांचे थेट गावभेट दौरे सुरू आहेत. काय सांगाल, जे नेते आता विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत त्या चेहऱ्यामधून तुमची पसंती माढ्याचा भावी आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
माढ्याचा भावी आमदार म्हणून माढा तालुक्यातील संपूर्ण जनता रणजितसिंह शिंदे यांनाच निवडून देणार, त्यात काही शंका नाही.
तर हे सांगत होते रणजितसिंह शिंदे हेच माढ्याचे भावी आमदार असावे. या ठिकाणी मला वाटतं उपळाईचे माजी सरपंच आपल्यासोबत आहेत. काय सांगाल सरपंच, माढ्याचा भावी आमदार कोण असावा, काय वाटतं आपल्याला?
माढा तालुक्याचा भावी आमदार बबनदादाचे सुपुत्र रणजितसिंह शिंदे हेच असावे असे आम्हाला या ठिकाणी वाटते. कारण बबनदादाच्या माध्यमातून त्यांनी या तालुक्यामध्ये बरीच कामं केलेली आहेत. त्यामध्ये सुरुवातीला बबनदादाच्या माध्यमातून त्यांनी या ठिकाणी धवल क्रांती केली. त्याचबरोबर धवल क्रांती करत असताना त्यांना या तालुक्यामध्ये त्यांनी हरित क्रांती केली. या ठिकाणी माढा तालुका हा एक दुष्काळी तालुका म्हणून या ठिकाणी या जिल्ह्यामध्ये या तालुक्याची नोंद होती, परंतु ही नोंद या ठिकाणी बबनदादाच्या कार्याच्या माध्यमातून पुसली गेली. या ठिकाणी या तालुक्यामध्ये सीना माढा उपसा जलसिंचन योजना आणि भीमा सीना जोड कालवा या जोड कालव्याच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये हरित क्रांती झाली. या ठिकाणी या गावामध्ये उपळाई बुद्रुक या गावामध्ये तुळशीच्या लग्नाला सुद्धा ऊस मिळत नव्हता, परंतु दादांनी जे कार्य केलं या कार्याच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वसामान्य कुटुंबातील शेतकरी या ठिकाणी ऊसाचं पीक घेऊ लागला. ऊसाचं पीक घेऊ लागल्यामुळे त्या ठिकाणी ऊस हे नगदी पीक आहे आणि त्याच्या घरामध्ये पैसा येऊ लागला. त्याचबरोबर पैसा येऊ लागल्यामुळे या ठिकाणी त्यांच्या घरामध्ये जे विद्यार्थी होते त्या विद्यार्थ्यांना ते शिक्षण देऊ शकले. आज या ठिकाणी बरेच विद्यार्थी उच्च पदावरती कार्यरत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या ज्या टायमाला दुष्काळ पडत गेला या दुष्काळाच्या वेळेस बबनदादाच्या माध्यमातून या ठिकाणी चारा छावणी असतील, चारा डेपो असतील, पाण्याचे टँकर असतील, या सर्व सुविधा पूर्ण करण्याचा या ठिकाणी त्यांनी निश्चित प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर उपळाई बुद्रुक हे 10,000 लोकसंख्या असणारं गाव आहे आणि या गावामध्ये जवळजवळ 6,500 ते 5.75 हजार या ठिकाणी मतदान आहे. आणि आजपर्यंत दादा 6 वेळा आमदार झाले. या प्रत्येकच वेळेस या गावाने बबनदादांना या ठिकाणी लीड दिलेला आहे. लीड कशामुळे दिलं तर दादांनी या गावामध्ये निश्चितच चांगली कार्य केलेली आहेत. या कार्यामध्ये म्हणावं तर या ठिकाणी बऱ्याच देवाच्या मंदिराला समाज मंदिर त्यांनी या ठिकाणी दिलेले आहेत. तसेच रस्त्याचं कार्य पण या ठिकाणी चांगलं झालेलं आहे. परंतु रस्त्याचं काम कसं असतं, रस्ता बनवला, 5 वर्ष वापरला, परत खराब होणार, परत बनवावा लागणार, हा प्रश्न कधी न सुटणारा प्रश्न असतो. परंतु दादाच्या माध्यमातून या ठिकाणी भरपूर कामं झालेले आहेत. या ठिकाणी कारखान्याच्या माध्यमातून जे बेरोजगार पुरुष तरुण होते, या तरुणांना त्यांच्या हाताला या ठिकाणी नोकरी मिळालेली आहे. त्याचबरोबर दूध संघामध्ये देखील दादांच्या माध्यमातून तरुणांना या ठिकाणी नोकऱ्या मिळालेल्या आहेत.
पण यावेळी समजा दादांच्या ऐवजी जर रणजित भाईंची उमेदवारी असेल तर कसं चित्र असेल, काय असेल परिस्थिती?
कारण रणजित भाईची जरी उमेदवारी असेल तर ते निश्चितच या माढा तालुक्याचे आमदार होतील. कारण दादांचं कार्य हे अफाट आहे आणि त्याच कार्याबरोबर आज दादांची तब्येत ठीक नाही, तब्येत ठीक नसल्यामुळे दादांचे जे कार्यक्रम असतो त्या कार्यक्रमाला रणजित भाई निश्चितच हजेरी लावून तालुक्यातील अडीअडचणी असतील, काही इतर प्रश्न असतील, ते मार्गी लावण्याचा निश्चितच या ठिकाणी प्रयत्न करत आहेत.
या ठिकाणी दुसरे एक ज्येष्ठ कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. काय सांगाल? आपल्याला माहित आहे माढा विधानसभेसाठी जोरदार हालचाली सुरू झालेल्या आहेत. कधी नव्हती एवढी विधानसभा लढवण्यासाठी गर्दी सध्या दिसत आहे. अनेक चेहरे विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. तर या सर्व चेहऱ्यातून तुमची पसंती, उपळाईकरांची पसंती किंवा व्यक्तिगत तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल आणि ती का असेल, काय सांगाल?
माढा तालुक्याचा विकास म्हणजे बबनराव शिंदे. ज्या बबनदादांनी तालुक्यासाठी अथांग असं काम केलं तर त्या बबनराव शिंदेना या तालुक्यांना 6 वेळा आमदार केलं. यापुढे देखील दादा जे उमेदवार उभा करतील त्या उमेदवाराला आतापर्यंत यापूर्वीच्या 6 विधानसभेला उपळाई बुद्रुकमधून बबनदादाला लीड मिळालेला आहे. त्याच पद्धतीनं इथून पुढचा दादा जे उमेदवार सुचवतील त्यांच्या घरातला असो स्वतःचा असो, दादांनी दगड जरी उभा केला तर हे गाव दादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार आहे. ही या गावकऱ्यांची इच्छा आहे. जो या गावचा विकास झाला आहे तो विकास फक्त बबनराव शिंदेच्या कुटुंबामुळे झाला आहे. यापुढे देखील विकास बबनराव शिंदेच करू शकतात, दुसरा कोणीही व्यक्ती या तालुक्याचा विकास करू शकत नाही. आशिया खंडामध्ये सर्वात मोठी योजना ही भीमा सीना उपसा सिंचन योजना आणि भीमासेना जोड कालवा ही योजना आशिया खंडात एकमेव योजना आहे. फक्त बबनराव शिंदे ती योजना चालवत असल्यामुळे, त्यांचा कारखाना त्या योजनेचं नियोजन करत असल्यामुळे तालुका हरितमय झाला आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या मुलाला बागायती झाल्यामुळं काम मिळू लागलं. त्यामुळं या तालुक्यातील लहान मुलापासून वयोवृद्धापर्यंत सर्व लोक शिंदे कुटुंबाव्यतिरिक्त बोलू शकत नाहीत. म्हणून या तालुक्याचा भावी आमदार भले रणजित शिंदे असतील किंवा दादा जो उमेदवार देतील तो उमेदवार विक्रमी मतानं आतापर्यंत तालुक्याचा रेकॉर्ड शिंदे कुटुंबाने जे केलेला आहे, तर आता या वादळामध्ये देखील या गावानं दादाने दिलेल्या उमेदवाराला इथं 100 मतं जास्त मिळाले खासदारकीला. त्या पद्धतीनं दादा जो उमेदवार देतील त्या उमेदवाराला या गावामधून 300 ते 400 लीड आरामशीर मिळू शकतं. अशी तालुक्यातील सर्व परिस्थिती एकंदरीत शिंदे कुटुंबाविषयी सहानुभूती म्हणण्यापेक्षा त्यांचं कर्तव्य आहे, काम आहे, त्या कामाचा मोबदला जनतेने त्यांना द्यावा. जर या राजकीय पक्षाच्या पळापळीमध्ये जर तिकीट कुठल्या पक्षाचं घ्यायचं या संभ्रमांमध्ये रणजितभाईंनी न राहता शिंदे कुटुंबाला अपक्ष देखील उभा राहिलं तर त्यांची ताकद आहे. बबनदादांनी 1995ला ज्या वेळेला अपक्ष चिन्ह घेत छत्री घेऊन उभा राहिले त्यावेळी देखील जनता त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिली. आज देखील रणजितभाईला जर टाइम झाला त्यांनी देखील अपक्ष चिन्ह आपलं छत्री निवडावं आणि त्या चिन्हावर उभं राहून हा तालुका त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील असं मी 100% ग्वाही देतो.
काय सांगाल?
तुम्ही लई विचार नका, मी अडाणी माणूस आहे, दोन शब्द सांगतो तुम्हाला.
सांगा की, दोन ना चार सांगा काय.
हे आमचं दीपक आबा देशमुख काय सांगतील तेच ऐकणार आहे.
बर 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 बर. तुमची पसंती या चेहऱ्यापैकी माढ्याचा भावी आमदार म्हणून कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
मिनलताईसाठी.
बर बर.
मिनलताईसाठीच का? त्यांना सहकार महर्षी गणपतराव साठेंचा वारसा लाभलेला आहे आणि सध्या त्या माढ्याच्या नगराध्यक्ष म्हणून चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. तसंच ते माढा तालुक्याचंही काम करतील. गोरगरीब जनतेसाठी मिनलताईच उमेदवार म्हणजे आमदार झाले पाहिजेत असं आमचं सगळ्यांचं म्हणणं आहे.
मंडळी, आपण बघू शकता या ठिकाणी बरेच कार्यकर्ते, बरेच शेतकरी छानपैकी चहा पीत या ठिकाणी आपण बघताय चाय पे चर्चा चाललेली आहे. काय कशाची चर्चा चालली नेमकी काय?
काय नाही, येणाऱ्या विधानसभेला कोण उमेदवार कसं काय करायचं त्याच्याबद्दल चर्चा चाललेली आहे.
बर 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 बर. काय मग पाऊस पाणी यंदा जोरात आहे काय? कसे पावसाचं कसं काय?
चांगलं आहे, चांगलं मोठ्यानं
हा, बर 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 बर. पाऊस जोरात आहे यंदा.
जोरात
काय आहे शेतात तुमच्या?
उडीद आहे.
उडीद आहे. बर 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 बर. मग काय पैशाचंच पीक आहे, ऊस बीस नाही का?
ऊस नाही, ऊस आहे, दुसरं चुलता.
बर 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 बर. तर आपण बघू शकता या ठिकाणी गावातील स्थानिक नेते मंडळी चाय पे चर्चा विधानसभेची करत बसलेले आहेत. आणि काय सांगाल मग आता विधानसभेसाठी यंदा म्हणजे मागच्या 25-30 वर्षात कधी नव्हती एवढी उमेदवारांची गर्दी दिसते. एकाच पक्षातून अनेक नेते मंडळी विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक आहेत. या सगळ्या परिस्थितीकडे कसं बघता आणि माढ्याचा भावी आमदार म्हणून हा बदलत्या राजकीय समीकरणातून माढ्याचा भावी आमदार कोण असावा, काय वाटतं आपल्याला, काय सांगाल?
नाही, <clears throat> यापूर्वी 95 साली माननीय दादा निवडून आले होते अपक्ष म्हणून आणि आमच्या आजूबाजूच्या दुसऱ्या 3 तालुक्यामधून पण तिन्ही आमदार बार्शी, मोहोळ आणि करमाळा इथून पण अपक्ष निवडून आले होते. आणि त्यावेळी ह्या चौघांनी मिळून त्यावेळेला युतीला पाठिंबा दिला होता, पाठिंबा दिला आणि युतीचं पहिलं सरकार बनलं होतं.
हा मनोहर जोशींच्या
हां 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 मग त्यावेळी मुख्यमंत्री म्हणून मनोहर जोशी साहेब झाले होते. तर हां हां बरोबर आहे.
गोपीनाथ मुंडे उपमुख्यमंत्री.
मग युतीचं पहिलं शासन झालं होतं. त्यावेळी माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी ह्या चारही आमदारांना अपक्ष पाठिंबा दिला म्हणून त्यांना तुम्हाला काय पाहिजे विचारलं ना, तर त्यावेळी तिन्ही आमदारांनी मोहोळ, बार्शी आणि करमाळा या चौघांनी तिघांनी मंत्रिपद घेतली. परंतु बबनदादांनी मला मंत्रिपद नको, माझ्या तालुक्याला पाणी नाही, पाणी पाहिजे म्हणून दादांनी काही घेतलं नाही. आणि त्यामुळं दादांनी काय न घेतल्यामुळं तेव्हापासून जी दादांनी हरित क्रांती करण्याचा विषय मनात घेऊन त्यावेळी युती शासनाने पण त्यांना सहकार्य केलं आणि तेव्हापासून जी घोडदौड आतापर्यंत चालू आहे आणि अशीच घोडदौड इथून पुढे चालू ठेवण्यासाठी दादा जे उमेदवार देतील त्याच उमेदवाराला निवडून द्यावं ही माझी भावना आहे आणि मी तर त्यांच्या खंबीर पाठीशी राहणार.
धन्यवाद. तर मंडळी या ठिकाणी बरेच शेतकरी आणि कार्यकर्ते निवांत बसलेले आहेत. छान पाऊस पडलेला आहे आणि सकाळच्या रम्य प्रहरी छान गप्पांचा फड रंगलेला आहे. माढ्याचा भावी आमदार कोण होणार, शेतात आमदार कशाचं पीक जोरात येणार, ऊसाला भाव किती राहणार, अशी सर्व प्रकारची म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कोण होणार इथपर्यंतची चर्चा उपळाईमध्ये रंगलेली आहे. कारण उपळाई हे सुशिक्षितांचं गाव आहे, अधिकाऱ्यांचं गाव आहे. उपळाईमध्ये अनेक नेते मंडळी, अनेक कार्यकर्ते, अनेक शेतकरी मंडळी या ठिकाणी सकाळच्या रम्य प्रहरी छान गप्पा मारत बसलेले आहेत. तर आपल्याला माहित आहे विधानसभेचं बिगुल वाजलेलं आहे, माढ्याचा भावी आमदार कोण या संदर्भात ग्राउंड रिपोर्ट करण्यासाठी आम्ही आपल्या गावामध्ये आलेलो आहोत. काय सांगाल, माढ्याचा भावी आमदार कोण असावा?
हे आमदार शिंदे ज्या कोण कुटुंबात असेल तीच आमदार होणार. आणि इथून पुढं आणि शिंदेनं आल्यामुळेच हा सगळ्या तालुक्याचा विकास शिंद्यामुळेच झाला. ह्याच्या अगोदर किती आमदार झाले पण तालुक्याचा विकास काय झालेला नाही. तर आज शिंदे आमदार जे काय देतील कोणता उमेदवार त्यालाच प्रोत्साहन देणार. आणि अनेक लोकांच्या काशी यात्रा सुद्धा शिंदे आमदारांनीच केली त्या. त्यामुळं शिंदे आमदारच आमदार कुणी देतील त्याच्या पाठीमागे राहणार.
बर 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 बर. काय सांगाल काका? पण पाऊस पाणी कसा आहे ती तर सांगा.
बरं, काय सांगाल, माढ्याचा भावी आमदार कोण असावा?
1995 सालापासून जे दादा अपक्ष उभा राहिले होते, ज्या टायमाला उन्हा उपळाई बुद्रुकमध्ये विजयसिंह मोहिते पाटील असतील, त्याच्या अगोदर कुठलेही खासदार असो, आमदार असो, ज्यावेळेस उपळा माढा तालुक्याला ज्याने विरोध केला म्हणजे उशाला धरण, उशाला आणि घशाला कोरड, या
त्यांना उठून उभा राहून घेता म्हणा, उठून उभा राहून.
जरा उठून उभा राहा.
अशी परिस्थिती ह्या तालुक्याची होती.
कुठून बरोबर.
त्या टायमाला होणार दादानी ज्या टायमाला अपक्ष अर्ज अपक्ष निवडून आले त्या टायमाला आम्ही प्रत्यक्षात दादा बरं आहे, आणखीनही दादापर्यंतच आहे. जे काम केलं त्या अपक्षामध्ये मला मंत्री नको, मला मंत्री नको, पण माझी तालुक्याची कामं करायची आहे ती, अशा पद्धतीने दादानं विकास कामं केलेली आहे ती. आणि सर्व सगळ्यांची कामं एकजुटीने सगळी करून, विरोधक असेल किंवा काय असेल, राहिलेली कामं सुद्धा त्यांच्याच मार्फत होणार आहे ती, आणि ती कामं सगळी पूर्ण करणार आहे ती, असं दादांचं मत आहे. म्हणजे दादा कुणालाही म्हणलेलं आहे तर ही विरोध आहे ती तुम्ही येऊ नका. आज तालुका त्यांच्या पाठीशी आहे. लोकसभेला जरी झालं असलं तर आज उद्या विधान ह्याला दादाच्या पाठीमागे सगळी जाणार आहे ती. आलं लक्षात?
ओके, धन्यवाद.
ओके.
माढ्याचा भावी आमदार कोण असावा, काय वाटतं आपल्याला?
माढ्याचा भाऊ आमदार साठे ताई ही अशी आमची अपेक्षा आहे. ती करतोय गोरगरिबाला काम करण्यासाठी, झटणारसाठी, पाण्याची टाकी करून देण्यासाठी, अशी सगळे लक्ष देण्यासाठी तीच लेडीज बाई आहे. सगळ्या शिमून नाही, प्रत्येक तालुक्यात ही उपळाय, खुर्द उपळाय, वाकाव, तुमचं उंदरगाव, केवडगाव, तुमचं शी अंजिंगाव, ही सगळी प्रत्येक जी तालुका आहे ह्या आसपास रोपळं, बावी अशी जी कर्तृत्व आहे ह्या कर्तृत्व करण्यास झटण्यासाठी तीच बिचारी बाई चांगली आहे अशी आमची अपेक्षा आहे.
माढ्याचा भावी आमदार म्हणून आपली पसंती कोणाला असेल, काय सांगाल?
बबनराव शिंदे हा आमचा पक्ष आहे आणि 1995 पासून ज्या वेळेला दादा पक्ष उभारले होते छत्री हे चिन्ह घेऊन, त्यावेळेसपासून आमचं संपूर्ण गाव त्यांच्या पाठीशी आहे. आणि बबनराव शिंदे ज्याला मतदान करायला सांगतील विधानसभेला, दादानी त्यावेळेला आम्हाला जर सांगितलं हा दगड उभा केला आहे मी, दगडाला मतदान करा, दादाला आम्ही दगडाला मतदान. 1995 साली सीना माढा उपसा सिंचनचे काम जर काम व्हायच्या अगोदर आम्हाला कावीळ झाल्यावर सुद्धा 5-5 10-10 किलोमीटर ऊसाचा तुकडा हुडकायला जावं लागत होतं. अशा विकासरत्न आमदाराला सोडून दुसरं कोणाला मतदान करायचं?
माढ्याचा भावी आमदार कोण असावा?
माढ्याचा भावी आमदार बबनराव शिंदे जी सांगतील की भावी आमदार होणार. बबनराव शिंदे यांना 1995 पासून आतापर्यंत मी उपळाई बुद्रुकपैकी बोकडदरवाडीतील असून आमची बोकडदरवाडीची मतदारसंख्या 500 आहे. आतापर्यंत जे वेळेला दादा उभं राहिले त्यावेळेला एकमुखाने आम्ही बोकडदरवाडीतून मतदान केलेलं आहे आणि यापुढे बी आम्ही मतदान करणार आहे. दादाची सांगतील ते उमेदवार आम्ही निवडून देऊ.
काय सांगाल, माढ्याचा भावी आमदार म्हणून आपली कुठल्या चेहऱ्याला पसंती असेल आणि का, काय सांगाल?
आत्तापर्यंत आमचं जे संबंध आहे ते शिंदे कुटुंबियावर आहेत आणि इथून पुढं शिंदे कुटुंबियामधला कोणी का उमेदवार असणार आमदारकीला, त्यांना आम्ही सपोर्ट करणार. बबनदादा असो किंवा त्यांचा मुलगा असो, आम्ही त्यांना पूर्णपणे सपोर्ट करणार.
माढ्याचा भावी आमदार कोण असावा या संदर्भात तुमच्या गावामध्ये आम्ही फिरलो.
काय बा नावं तर सुचित नाही ती, नावं झाल्यावर कवा तर पेपर वाचल्यावर.
मी सांगू का नाव तुम्हाला?
हां हां सांगा की.
संजय कोकाटे इच्छुक आहेत, रणजित शिंदे इच्छुक आहेत, धनराज शिंदे इच्छुक आहेत, मिनल साठे इच्छुक आहेत, संजय पाटील घाटणेकर आहेत, शिवाजीराजे कांबळे आहेत. तर
आता येऊन दादा दादाजी आहे का, दादानं कामं बी केली ती.
हा हा
हां दादा जरी शिंदे साहेब उभा राहिलं तर येणार पण.
हा हा म्हणजे बबन दादा.
हां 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 बाबा.
पण आता ते रणजित भाईला उभा करायचं म्हणतात.
मग आता तीन ती एकच घेऊ, म्हणजे त्यांच्या घरातलं झाले ते.
हा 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 मग तुम्ही दादांसोबत आहे तसं भैयासोबत असणार का?
मग आता काय तर त्या जाऊ त्या वाटेने जावंच लागेल घेऊ.
हा हा जावं लागेल म्हणून जाणार का तुम्ही मनानं जाणार?
नाही आता पहिल्यापासून दादाच्या मागं म्हणल्यावर आता त्यांचाच लोक आहे म्हणल्यावर त्यांच्या मागं जाणारच की आम्ही.
हा असं असं बर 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 बर
हां बरं आमचं बी त्यांच्यावरच आहे पहिल्यापासून. ऊस आहे जातोय टायमाला.
बर बर बर
हां परंपरा आलेली आहे.
परंपरा आली की पोरा वडिलाच्या मागे पोरग.
हां हां हां
बर बर बर. तुमचे मित्र बी आहेत या ठिकाणी, तुमचे मित्र बी तुमच्या सोबत म्हणजे असणार आहेत का ते वेगळ्या पार्टी बिर्टीत आहेत?
आहे की आहे. नाही नाही आम्ही एका वर्गातला आहे, पण ही इकडल्या शिवारात आहे.
नाही शिवारात तिकडल्या का असणार तर, पण पार्टीत तुमच्या जायचं का त्यांची वेगळी पार्टी बिर्टी आहे?
हां मग आम्ही इकडल्या शिवारात
काय सांगाल म्हणजे तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल?
आमची वेगळे, आमची स्थानिक नेता पाहिजे आम्हाला मिनलताईसाठी.
हा बर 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 मोठ्यानं सांगाय जरा.
मिनलताईसाठी. मिनलताईसाठी.
बर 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 काय कारण म्हणजे काय,
काय कारण म्हणजे इथं आपल्या ह्या भागाकडं म्हणजे तिकडं नेते एवढं लक्ष देत नाही, पाणी पाणी इथपर्यंत पोचत नाही आम्हाला.
मोठ्यानं सांगाय जरा. हम्म हम्म हम्म
इकडून सोडते दादा पाणी, पण इकडं पाणी मिळत नाही.
बर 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 हा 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 मग
त्यामुळं आम्हाला स्थानिकचा नेता पाहिजे ह्या भागात सगळा पाण्याचा व्यवस्थित वापरता व्हावा असं.
हम्म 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 बर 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 ठीक आहे. मग आता ही तिढा कसा सोडवायचा हो?
का.
तुमचे मित्र वेगळ्या पार्टीत, तुम्ही वेगळ्या पार्टीत.
आता एवढा तसा विचार केला तर नवरा बायकोची एका ठिकाणी मत पडत नाही. मी कसं बोलू?
हा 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 हा
विचारायची पंचायत आहे, कुणाला मत टाकलंय ती कसं म्हणायचं आहे. आता आमचं जे आहे ते आम्ही बोललो.
हा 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 बर बर मग कोण कुठं जरी असलं तरी तुम्ही शिंदे परिवारासोबत.
हां आता ह्या पहिल्यापासून दिलेला आहे, दोस्त जरी म्हणला मी देणारच.
हम्म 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 आणि कोण कुठं जरी असलं तर तुम्ही साठे परिवारासोबत.
हां हां हां
हा हा हा. तर बघा, साठे परिवार आणि शिंदे परिवाराचे दोन्ही कार्यकर्ते मिळून छानपैकी विधानसभेच्या गप्पा मारत आहेत.
आणि माझं जर एखादं नाही काम झालं तर ह्यांच्या गुंड करणार, ह्यांचं नाही झालं तर ह्यांच्या गुंड करणार, ह्यांचं मी करणार.
हा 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 हा. तर बघा, अत्यंत खेळीमेळीची मैत्री आणि अत्यंत खेळीमेळीची परंपरा, कारण आपल्याला माहित आहे राजकारणामध्ये कोण कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कोण कोणाचा कायमचा मित्रही नसतो.
हा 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 हा.
हा, आणि आपण बघत आहात गेल्या काही दिवसामध्ये, गेल्या काही वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रचंड राजकीय उलथापालथ झालेले आहे. आज या पक्षात असणारे नेते उद्या त्या पक्षात आहेत, त्या पक्षातले नेते या पक्षात जात आहेत आणि या ठिकाणी पक्षीय म्हणजे त्या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षात असले, वेगवेगळ्या नेत्यांचे झेंडे त्यांच्या खांद्यावर असले तरी त्यांची मैत्री मात्र जीवाभावाची आहेत. काय सांगाल?
नाही, बरोबर आहे की जीवाभावाचीच आमची.
हा
ह्यांचं काम जर नाही झालं त्यांच्या गुंड
राजकारण आहे.
हा हा
तर मी ह्यांच्या गुंड करणार. ह्यांचं काम माझं नाही झालं तरी मी ह्यांच्या गुंड करणार.
आमचं त्यांच्यावर
हा, म्हणजे साठे साहेबांकडे तुमचं काम असेल तर तुम्ही ह्यांना घेऊन जाणार आणि बबनदादाकडे जर ह्यांचं काम असेल तर तुम्ही ह्यांना घेऊन जाणार.
हा, ह्यांना घेऊन जाणार. हा, ह्यांना हा हा हा
हा हा, बर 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 बर. म्हणजे मित्रासाठी काय वाटेल ते.
हा वाटेल.
हा,
आणि ती पण एकच आहे ती.
बर बर बर.
आता जरी तेवढ्या पुरती असली
वर नाही, वर एकच आहे ते.
हा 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 हा, बर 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 बर.
तर वर एकच आहे ती.
हा, बरोबर आहे. गेल्या वेळेस पाठिंबा कोणाला दिला?
हा, कुणाला आता ती वर एकच आहे ती. आमच्यात कशाला भांडणं, आम्ही बी आपलं सामतीनं करणार.
हा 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 हा, बर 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 बर. Online Madhaमध्ये आपलं स्वागत आहे. काय सांगाल, माढा विधानसभेसाठी ज्या जोरदार हालचाली सुरू आहेत त्या अनुषंगाने तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल आणि का असेल, काय सांगाल?
नमस्कार, माझं नाव विश्वंभर झाडुके, उपळाई बुद्रुक गावातील एक सुधारित शेतकरी या नात्याने मी या चॅनलला बोलत आहे. तर गावातून जसं मी पाहतो युवा पिढीचा कल, शक्यतो आम्ही लहानपणापासून दादाला पाहत आहे, बबन दादाला. दादांकडे सगळ्यांची पहिली पसंती असेल. जर दादा यावेळेस जर नको म्हणत असतील तर दादांनी जो स्वइच्छेने जो देतील उमेदवार, म्हणजे घरातील कोणी असू द्या, आम्ही त्यांच्या पाठीमागं युवा पिढी सर्व उभा राहू अशी सर्व युवा पिढीतर्फे आम्ही त्यांना ग्वाही देतो दादांना. कारण त्यांचा विकास का, परंतु गावातील जे विकास कामं दादांनी केलेत, छान केलेत. इथून पुढे फक्त रस्त्याचे काम जे शाळेच्या मुलांना मुलींना जे जाण्यास अडचण येते तेवढे करावे अशी आमच्या ग्रामस्थांची सर्वांची इच्छा आहे. आणि एक ते दोनदा फक्त कॅनलला त्यांनी पाणी सोडावं, जेणेकरून सगळे शेतकरी सुखी राहतील, ही आमच्या सर्व ग्रामस्थांची इच्छा आहे. धन्यवाद.
इच्छुक चेहऱ्यांपैकी तुमची पसंती कुठल्या चेहऱ्याला असेल, काय सांगाल?
आमची पसंती मिनलताई साठे वहिनीसाहेब यांना असेल, कारण <clears throat> माढाचा 7 वर्ष झालं ते नगराध्यक्षपद भूषवत आहेत. त्यांनी माढ्यात स्वच्छता वगैरे, स्वच्छता, रस्ते, जे काही विकास कामं आहेत ते पूर्ण क्षमतेने, म्हणजे त्यांच्या पूर्ण ह्याने ते पूर्ण केलेले आहेत. लोकांचे प्रश्न सोडवलेले आहेत. माननीय <clears throat> आदरणीय धनाजी तात्या साठे आमदार, माजी आमदार यांनी त्यांचा वारसा त्यांना लाभलेला आहे. तो त्याच्यामुळे जे विजन आहे, म्हणजे विकासाचं विजन घेऊन जे चाललेलं आहे वहिनी साहेब, ते सक्षम आहे. त्यामुळे वहिनी साहेब ही आमची पहिली पसंती असेल.